सिंधुदुर्ग जिल्ह्यात खासगी प्रवासी बसमधून मालवाहतूक करणाऱ्या वीस खासगी बसेसवर कारवाई करण्यात आली आहे. बांदा चेकपोस्ट आणि ओसरगाव या ठिकाणी या बसेसवर कारवाई करत दोन लाख दहा हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून खासगी बसच्या माध्यमातून प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असताना या बसेसमधून मोटरसायकल, खासगी सामान यासह सध्या आंबा सीझन असल्यानं आंब्याच्या पेट्या वाहतूक करण्याच्या घटना समोर आल्या होत्या. याच पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीनं धडक कारवाई करत खाजगी बसची तपासणी करण्यात आली. यामध्ये एकूण एक्क्याण्णव गाड्या तपासण्यात आल्या. त्यापैकी वीस गाड्यांमध्ये आंब्याच्या पेट्या आणि इतर खाजगी साहित्य आढळून आल्यानं कारवाई करत दोन लाख दहा हजार रुपये दंड आकारण्यात आला आहे. ही कारवाई अशीच सुरू राहणार असल्याचं सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी नंदकिशोर काळे यांनी सांगितलं.
सिंधुदुर्ग उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्या अंतर्गत येणारे इन्सुली सीमा तपास नाका इथे तसेच वायुयोग पथक यांच्याद्वारे मागील दोन दिवसापासून जे खाजगी बसेस आहेत प्रवासी वाहतूक करणाऱ्या, त्यामध्ये जे टपावर माल वाहतूक तसेच वाहनाच्या आतमध्ये सीटेसवर बसेस बसच्या सीटेस सीटवर आंबा वाहतूक तसेच इत्यादी माल वाहतूक करणाऱ्या बसेसवर आपण एक्क्याण्णव वाहनं तपासली आहेत. त्यापैकी जवळपास वीस वाहनावर कारवाई केली आणि त्यामधून दोन लाख दहा हजार रुपये एवढा महसूल प्राप्त झालेला आहे. ही कारवाई अशीच चालू राहणार आहे. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.